नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नुकतीच अनंत चतुर्दशी झालेली आहे, पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षात वाचण्यासाठी खास गीतेचा सातवा अध्याय मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. आज जाणून घेणार आहोत माझे गुरु श्री नाटेकर सर यांनी सांगितलेला एक सोपा उपाय की जो फक्त पितृपक्षातच नाही तर तीनशे पासष्ट दिवस करायचा आहे. त्याचं नाव आहे तर्पण. तर्पण हा विधी मी दोन हजार सोळा पासून दररोज करते आहे आणि त्याचे मला खूप चांगले रिझल्ट्स मिळालेले आहेत. तर हा जो विधी आहे तो आज मी नाही तर माझे गुरु स्वतः श्री नाटेकर सर आपल्याला सांगणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, हा विधी करा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतो ते नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.
आहे. पितृ पंधरवडा तीनशे पासष्ट दिवसातले सर्वात चांगला पंधरवडा म्हणजे पंधरा दिवसाचा असतो. या दिवशी आपले पितर आपल्या घरामध्ये राहायला आलेले असतात, हे मी क्लासमध्ये वारंवार सांगितलेलं आहे. या दिवशी आणि दैनंदिन रोज तर्पण नक्की नक्की करावं. तर्पण कसं करावं हे प्रत्यक्षात दाखवतो. तर्पण अत्यंत सोपं आहे. एक चमचा किंवा एक पळी पाणी तुमच्या हातामध्ये घ्या. गायत्री मंत्र म्हणा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असं म्हणून पाणी सरळ सोडा. ह्याला म्हणायचं देवतर्पण. परत एक चमचाभर किंवा पळीभर पाणी घ्या. परत एकदा गायत्री मंत्र म्हणा, पाणी असं सोडा. ह्याला म्हणायचं ऋषी तर्पण. आणि परत पाणी एक पळीभर किंवा चमचाभर पाणी घ्या आणि इकडनं सोडा. याला म्हणायचं पितृतर्पण. हे दैनंदिन जीवनात रोज करणं अपेक्षित आहे. हे जे पाणी येईल ते पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला घाला. ओम पितृभ्यो नमः. याच जोडीला भगवान श्रीकृष्णाला जगद्गुरु ज्याला मानलं जातं त्याच्यासाठी सुद्धा तर्पण रोज करावं. कारण कृष्णाने जेव्हा आपला देह बदलला तेव्हा त्याच्या कुळातले यादव वंशातले कोणीही लोक जिवंत नव्हते. त्यामुळे कृष्णासाठी रोज जो तर्पण करेल त्याच्या घरात सुख, शांती, समृद्धी भरभराट राहील असं मी नाही म्हणत आहे, असं व्यास मुनी म्हणताय. म्हणून परत काय करायचं, एक चमचाभर पाणी घ्यायचं हातामध्ये, ओम श्री जगद्गुरु वासुदेवम तर्पयामी म्हणून सरळ सोडायचं. ह्याला देवतर्पण म्हणतात, म्हणून सरळ सोडायचं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हे पाणी तुळस तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालायचं. ह्या गोष्टी दैनंदिन जीवनात पितृपंधरवड्यात न विसरता आणि इतर रोज दररोज करा. धन्यवाद.